महाराष्ट्रातील सर्व शेतकरी बंधू व भगिनींना व मान्यवरांना माझा नमस्कार. Dr Ramchandra Sable official YouTube चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. प्रथम आपण हवामान व पावसाचे अंदाज याबद्दल माहिती घेऊया. आज बुधवार दिनांक 6 ऑगस्ट ते शनिवार दिनांक 9 ऑगस्ट या 4 दिवसासाठी मी आपणास हवामान अंदाज व कृषी सल्ला देत आहे. आज बुधवारी महाराष्ट्रावर 1006 हेक्टोपास्कल इतका व उद्या व परवा गुरुवारी व शुक्रवारी महाराष्ट्राचे पूर्व भागावर 1004 हेक्टोपास्कल इतका कमी हवेचा दाब, तर मध्यावर 1006 हेक्टोपास्कल आणि शनिवारी पुन्हा 1006 हेक्टोपास्कल इतके हवेचे दाब राहण्यामुळे पावसाचे प्रमाण सर्व जिल्ह्यात हलक्या ते मध्यम स्वरूपात राहील. पूर्व विदर्भ वगळता पूर्व विदर्भात अधिक पाऊस राहणं आज शक्य आहे. मात्र पावसात बराच काळ काही भागात उघडीप व काही दिवशी उघडीप राहणंही पावसात शक्य आहे. त्यानुसार कोकणातील सिंधुदुर्ग जिल्ह्यात 10 ते 22 मिलीमीटर, रत्नागिरी जिल्ह्यात 18 ते 35 मिलीमीटर, रायगड जिल्ह्यात 10 ते 35 मिलीमीटर, ठाणे जिल्ह्यात 15 ते 34 मिलीमीटर व पालघर जिल्ह्यात 10 ते 25 मिलीमीटर दररोज मध्यम स्वरूपात पावसाची शक्यता आहे. उत्तर महाराष्ट्रात नाशिक जिल्ह्यात मध्यम स्वरूपात 10 ते 20 मिलीमीटर, तर धुळे, नंदुरबार व जळगाव जिल्ह्यात 3 ते 14 मिलीमीटर प्रतिदिनी हलक्या ते मध्यम स्वरूपात पावसाची शक्यता आहे. मराठवाड्यातील धाराशिव जिल्ह्यात हलक्या स्वरूपात 2 ते 5 मिलीमीटर, लातूर, नांदेड, बीड, परभणी, हिंगोली, जालना व छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात हलक्या ते मध्यम स्वरूपात 2 ते 10 मिलीमीटर दररोज पावसाची शक्यता आहे. पश्चिम विदर्भात बुलढाणा, अकोला, वाशिम व अमरावती जिल्ह्यात दररोज हलक्या ते मध्यम स्वरूपात 1 ते 12 मिलीमीटर पावसाची शक्यता आहे. मध्य विदर्भात नागपूरला आज जोरदार 40 मिलीमीटर, तसेच यवतमाळ व वर्धा जिल्ह्यात हलक्या ते मध्यम स्वरूपात 2 ते 7 मिलीमीटर व नागपूरलाही उद्यापासून तितकाच पाऊस होण्याची शक्यता आहे. पूर्व विदर्भात चंद्रपूर, भंडारा व गोंदिया या जिल्ह्यात आज जोरदार 65 ते 69 मिलीमीटर म्हणजेच अतिवृष्टी होणे शक्य असून गडचिरोली जिल्ह्यात मध्यम स्वरूपात 12 मिलीमीटर पावसाची शक्यता आहे. तर उद्यापासून सर्व जिल्ह्यात 3 ते 12 मिलीमीटर पावसाची शक्यता आहे. दक्षिण पश्चिम महाराष्ट्रात कोल्हापूरला मध्यम स्वरूपात कोल्हापूर जिल्ह्यात 16 ते 25 मिलीमीटर, सातारा जिल्ह्यात व पुणे जिल्ह्यात 10 ते 20 मिलीमीटर, तर सांगली व सोलापूर व अहिल्यानगर जिल्ह्यात 5 ते 9 मिलीमीटर हलक्या स्वरूपात पावसाची शक्यता आहे. हा अंदाज आपणास भारत हवामानशास्त्र विभाग यांनी वर्तवलेला अंदाज आपणाला मी देत आहे. आता कृषी सल्ल्याबद्दल आपण थोडक्यात माहिती घेऊया.
कोकणात भाताच्या पुनर्लागवडीची कामे पूर्ण करावीत. आंबा पिकास नियमित फळधारणेसाठी पॅक्लोबिट्रोझॉल वर्षातून एकदा अगदी 31 ऑगस्टपर्यंत प्रति मीटर झाडाचे व्यासास 0.75 ग्रॅम पाण्यात मिसळून द्यावे. गायींना लंपी त्वचा रोगाचा प्रादुर्भाव वाढत आहे. त्यासाठी प्रतिबंध उपाय म्हणून लस टोचून घ्यावी. मध्य पूर्व विदर्भात जोराचा मुसळधार पाऊस झाल्यास शेतातील पाण्याचा निचरा करावा. याशिवाय 1 जून ते 31 जुलै या काळात अहिल्यानगर, सोलापूर, लातूर, बीड, जालना, हिंगोली, अमरावती या जिल्ह्यात सरासरीपेक्षा 21 ते 48% पाऊस कमी झाला आहे. सातारा जिल्ह्यातही सरासरीच्या 18% पाऊस, जळगाव जिल्ह्यात 19% पाऊस कमी झाला आहे. तेथे यापुढे पाऊस होतील, त्यानुसार रब्बी हंगामाची पूर्वतयारी करावी लागेल. आता शेतकरी प्रश्नांची उत्तरमध्ये आपण काही भाग घेऊया. राहिलेला मान्सून काळात पाऊस कसा राहील हा असा एक प्रश्न बऱ्याचशा शेतकऱ्यांनी विचारला आहे. अशी विचारणा केली आहे. ऑगस्ट सप्टेंबर महिन्यात महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यात सरासरी इतका अथवा त्याहून अधिक पाऊस होणं शक्य आहे. तसेच दुष्काळी पट्ट्यात विशेष करून 8 ते 10 चांगले पाऊस होतील. पिकांचे वाढीचे काळात चांगले पाऊस होईल. पारनेर, राहुरी, धाराशिव, धुळे, नंदुरबार, शिरपूर, हिंगोली, बसमत, जळगाव, चोपडा, सोलापूर, मंगळवेढा, पाथर्डी, गंगापूर, वाशिम, अकोला, अमरावती, अहिल्यानगर, संगमनेर, बुलढाणा, शेगाव, सोयगाव या सर्व भागात पुढील काळात 30 सप्टेंबरपर्यंत चांगले पाऊस होतील. इथून पुढे वातावरण तापते, हवेचे दाब कमी होतात. जिथे हवेचे दाब कमी होतात तिथे ढग जमतात व जोराचे पाऊस होतात. अशा प्रकारे इथून पुढचे पाऊस राहतात. तेथे रब्बी हंगामात पेरणी करावयासाठी रब्बी ज्वारी, हरभरा, करडई या पिकांची पूर्वतयारी आतापासून आपण करावी. आता शेतकऱ्यांचे अभिप्राय मी थोडक्यात सांगतो. हवामान अंदाज बरोबर असतात, अचूक असतात आणि ते खरे असतात असं बऱ्याचशा शेतकऱ्यांनी मला कळवलं आहे. मी त्यांचा आभारी आहे, ऋणी आहे. पेपरमध्ये येणारे अंदाजही अनेक शेतकरी वाचतात, मनापासून वाचतात, अभ्यास करतात. ही चांगली गोष्ट आहे. <clears throat> मला नमस्कार कळवला आहे, मला धन्यवाद दिलेत, माझे आभार मानलेत, त्या सर्वांना मी धन्यवाद देतो आणि जय हिंद, जय महाराष्ट्र.